बेळगाव केंद्र शासित ठेवावं, ते, त्यामुळे प्रश्न सुटायला मदत होईल, हीच आमची मागणी. सत्तरावा काळा दिन आहे. छप्पन सालमध्ये पंतप्रधान नेहरूंनी घोषणा केली, तेव्हापासून काळा दिनाचा गांभीर्याने पाळतो महाराष्ट्र एकीकरण समिती. मोर्चा बघावा आणि महाराष्ट्राने याकडे लक्ष द्यावं, हीच विनंती आहे.
बाबा, पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या नेत्यांना पण बंदी घातलेली आहे आणि सातत्याने महाराष्ट्र याकडे दुर्लक्ष होतंय. तुम्ही तुम्ही सांगितलंय की हा आमचा प्रश्न नाही, हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे.
होय, महाराष्ट्राचा प्रश्न आहे. खासदार, आमदार महाराष्ट्रातले जाऊन दिल्लीत बसले, काय सत्ताधाऱ्यांची बिशाद आहे, याकडे लक्ष द्यावंच लागेल. महाराष्ट्र मोठा आहे कर्नाटकपेक्षा, असं असून मराठी माणसावर अन्याय का, हे वारंवार विचारावं लागतंय. सीमा भागाचं दुर्दैव आहे, महाराष्ट्रीय झोपी गेलेला आहे, त्याला जाग येणं महत्वाचं आहे.
कोणताही समोर एक मंत्री या कायद्यानं सहभागी झाला नाही, फक्त आश्वासन दिलं जातंय वारंवार आणि घोषणा दिली जाते.
काय होतं, महाराष्ट्र विसरलेला आहे, सुप्रीम कोर्टाकडे आशा लावून बसलेला आहे. सर्वोच्च व्यासपीठ लोकसभेत प्रश्न आहे आणि सुप्रीम कोर्टात प्रश्न आहे. त्यामुळे लोकांनी काय करायचं, रस्त्यावर यायचं काय? रस्त्यावर आलेली आहे जनता बघा.